नमस्कार शेतकरी बांधवांनो, ShetiVarta आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. मित्रांनो, या ठिकाणी आपण पाहू शकतात ऊस पिकासाठी आपण बाळभरणी करून घेत आहोत. मित्रांनो, बाळभरणी ही कधी करायची आहे? ज्यावेळेस आपल्याला ऊस पिकाचे अपेक्षित फुटवे मिळाले असेल त्यावेळेस आपल्याला बाळभरणी करून घ्यायची आहे. मित्रांनो, या ठिकाणी हा ऊस आपण चार बाय तो साधारणतः दीड फुटावर आपण दोनशे पासष्ट जातीचा ऊस लागवड केलेली आहे. बाळभरणी करताना मित्रांनो रासायनिक खतांचा डोस देखील देता येतो, जेणेकरून तो मातीआड होतो व पिकास चांगला उपलब्ध होत असतो. मित्रांनो, बाळभरणी करतेवेळी आपण सुरुवातीला जमीन चांगली भुसभुशीत करून घ्यायची आहे. त्यानंतर साधारणतः एक सात ते आठ इंचापर्यंत ऊस पिकास भर लागेल, जेणेकरून जे फुटव्यांमध्ये माती जाईल व फुटवे नियंत्रणात राहतील, या पद्धतीने आपल्याला बाळभरणी करायची आहे. मित्रांनो, को ऊस पिकाला ज्यावेळेस बी आपण भरणी करतो त्यावेळेस ऊस पिकातील वरील पांढऱ्या मुळ्या या तुटत असतात, त्यामुळे ऊस थोडा काही दिवसासाठी आपला स्लो होतो, वाढ खुटते. त्यामुळे आपण लगेच पाटपाणी द्यावे, जेणेकरून जमीन वाळून आतून वाळून मुळ्या वाहणार नाहीत व ऊस पीक ऊन धरणार नाही. त्यामुळे बाळ बाळ भरणी झाल्यानंतर लगेच पाटपाणी द्यावे.